लष्कराच्या तिन्ही दलांचा एकत्र संवाद कार्यक्रम असलेल्या रण-संवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन आज संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांच्या हस्ते झालं. भारतानं नेहमी शांततेचा पुरस्कार केला आहे आणि भारत शांतताप्रिय देश असल्यानं शांतता टिकवण्यासाठीच देशाचं लष्करी सामर्थ्य गरजेचं असल्याचं प्रतिपादन अनिल चौहान यांनी यावेळी केलं. तुम्हाला शांतता हवी असेल तर तुम्ही युद्धासाठी सज्ज असलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. शस्त्र आणि शास्त्र ही एकाच तलवारीची दोन पाती असतात. त्याचप्रकारे चांगला योद्धा आणि रणनीतिक डावपेच यांचं मिश्रण ही युद्धात विजयी होण्याची गुरुकिल्ली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारत लवकरच स्वतःची सुदर्शन चक्र ही आर आर्यन डोम प्रणाली विकसित करणार असून ती देश आणि नागरिकांचंही संरक्षण करेल, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर हे एक अत्याधुनिक तंत्रज्ञानानं खेळलं गेलेलं युद्ध होतं. त्यातून अनेक गोष्टी समोर आल्या ज्यावर अंमलबजावणी सुरू आहे, असंही चौहान यांनी सांगितलं. मध्य प्रदेशातील डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये आयोजित या संवादात तिन्ही दलांमधले वरिष्ठ अधिकारी युद्धाशी संबंधित तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन करणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उद्या या संवाद कार्यक्रमाचा समारोप करणार आहेत.